नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही सगळे? Have a good day. मी पायल. तर दोन तीन दिवस झाले तब्येत थोडी ठीक नव्हती, त्यामुळे व्हिडिओकडे पण दुर्लक्ष झालं आणि माझ्या रुटीनकडे पण. हेअरफॉल तर इतका वाढला की विचार येते हिवाळा संपेपर्यंत माझं टक्कल तर नाही पडेल. आणि मग समोर पुन्हा एक प्रश्न उभा राहतो की हेअरफॉल होत आहे म्हणून मी विचार करत आहे की जास्त विचार करत आहे म्हणून हेअरफॉल होत आहे. असो, ते माझं मलाच नाही माहिती. इन्स्टावर बाकी मुलींना स्वतःचं स्किन केअर करताना बघून मला पण वाटलं की आज आपण पण स्वतःसाठी थोडा टाइम काढूया. या आधी केसांसाठी मी काही यूज केलं नव्हतं, पण म्हटलं एकदा आपण ट्राय करून बघूया. आणि मग मी घेतलं जवस, मीन्स फ्लॅक्सीड. जवस जेल फॉर्म मध्ये येईपर्यंत पाण्यामध्ये छान उकळून घ्यायचं. जेल रेडी झालेलं होतं, मग मी केसांना लावून घेतलं. पुढे रिझल्ट काय येणार होता मला काहीच माहिती नव्हतं. मग ते अर्धा ते पाऊण तास मी डोक्याला लावून ठेवलं आणि मग बाकी कामं केली. मग फक्त चेहरा आणि केस चमकणे इतकंच नव्हे, तर आपलं घर पण तितकंच चमकायला पाहिजे, म्हणून मग मी घर पण साफ करून घेतलं. आजकाल बघते लहान लहान मुलांजवळ पण आयफोन दिसतात, पण मी आज सुद्धा माझ्या याच मोबाईलमध्ये खुश आहे, कारण मी या मोबाईलमध्ये माझ्या खूप सगळ्या आठवणी कैद केलेल्या आहेत. सहा वर्ष झाली आजपर्यंत या मोबाईलने मला एक पण रुपयाचा खर्च नाही आणला आणि याच मोबाईलवरून मी माझे व्हिडिओ पण बनवते. आणि मी माझ्यावरून सांगते, एखाद्या गोष्टीची आपल्याला खरंच सुरुवात करायची असली तर ते कोणत्याही परिस्थितीत आपण करतोच. एक मात्र नक्की आहे, तुमचा जर असाच सपोर्ट राहिला तर थोडं लेट का होईना पण एक दिवस आयफोन घेणारच. मग आलो होतो उर्वेशचं पार्सल, ते मी रिसीव्ह केलं आणि तुम्ही बघू शकता जे आपण जेल लावलं होतं त्यामुळे केस इतके छान दिसत होते. तुम्ही पण एकदा नक्की ट्राय करून बघा. कॅप्शनमध्ये मी आपल्या युट्यूब चॅनलची लिंक दिली आहे, सो आपले छान छान व्हिडिओ बघण्यासाठी युट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you, bye bye.